तर मंडळी, आता आपण alandi ते पुणे प्रवास चालू आहे आपला. तर लवकरच आपण पुण्यामध्ये पोहोचणार आहे आणि माऊलीची palkhi हे पुण्यामध्ये लवकरच येणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हाला माऊलीचं पुण्यामधील दर्शन घडवणार आहे. तर चला आपण व्हिडिओ चालू करू. तर मंडळी, आता आपण आहे पुण्यामध्ये आणि सकाळ सकाळचे वेळ झालेला आहे आणि मी आज तुम्हाला संत ज्ञानेश्वर महाराज तसेच संत तुकाराम महाराज या दोघांचं सुद्धा पालखीचं दर्शन जवळून घडवण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्हाला असं वाटणार नाही की तुम्ही माऊलीच्या पालखीपासून लांब आहात, तुम्हाला स्वतः जवळून दर्शन घेतल्यासारखं वाटणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओ आपण चालू करू. आता बघू शकता या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराज तसेच संत तुकाराम महाराज या दोघांच्या ज्या मूर्ती आहेत त्या ठिकाणी आहेत. तसेच या ठिकाणाहून संत तुकाराम महाराज palkhi जाते आणि या ठिकाणाहून संत ज्ञानेश्वर महाराज palkhi जाते. चला तर आपण चालू करू.
सोडून जाणार नाही केलं वेडा, सोडून जाणार नाही मातीच्या घरे.
हे बघा मित्रांनो, माऊलीच्या दर्शनासाठी किती लांबच्या लांब रांग दिसत आहे. काका बजाव, mauli गंध आहे काय? लावा लावा, एक मिनिट. मित्रांनो, आपण नुसतं mauli दर्शनच घडवत नाही, तर या वारीमधील छोट्या छोट्या ज्या घडामोडी घडतात ते पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला यात्रेमध्ये असल्याचा फील यावा यासाठी. बघू शकता या ठिकाणी माऊलीच्या पालखी आहे. चला mauli, चला चला चला, गडबड कर नका, गडबड कर नका.
मित्रांनो, या ठिकाणी माऊलीचा रथ उभा करण्यात आलेला आहे. दर्शन घेऊ शकता, कशा प्रकारे रथ सजवलेला आहे ते पण तुम्ही बघू शकता.
अरे कोण आहे का इथं?
मित्रांनो, या ठिकाणी माऊलीच्या पादुका ठेवण्यात आलेला आहे. या ठिकाणाहून माऊलीच्या पादुका काही दिसत नाहीत, कारण की खूपच जास्त प्रमाणात गर्दी आहे आणि पादुका पण लांब आहेत आपल्यापासून. डोके तालीम बाल मंडळ. मित्रांनो, या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची palkhi आलेली आहे आणि बघू शकता या ठिकाणी पुरुषाच्या रांगा वगैरे आहेत आणि या ठिकाणी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या palkhi ला बघू शकता किती गर्दी जमा झालेली आहे या ठिकाणी.
मंडळी बघू शकता, संत तुकाराम महाराजांच्या दर्शनासाठी महिलांची या साईडला रांगेची सोय केलेली आहे. या ठिकाणी जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या palkhiचा मुक्काम आहे आणि या ठिकाणी पुरुषांच्या रांगेची सोय केलेली आहे, बघू शकता. मंडळी, हा आहे श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा रथ.
गणपती हा.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. आणि लवकरच भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.